आपण पाहत आहात MARATHWADA EXPRESS NEWS. हाक तुमची, साथ आमची. पाहत रहा MARATHWADA EXPRESS NEWS.
कैलासवासी बापूसाहेब पाटील एकंबेकर महाविद्यालय उदगीर येथे शिक्षक गुणगौरव सोहळा संपन्न. उदगीर तालुक्यातील कैलासवासी बापूसाहेब पाटील एकंबेकर महाविद्यालयात शिक्षक गुणगौरव सोहळा दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाला. यावेळी करा कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर विजयकुमार पाटील, महाविद्यालयाचे सचिव व प्रमुख पाहुणे म्हणून श्री विश्वनाथ मुडपे, श्री राम बोरगावकर, तहसीलदार उदगीर, प्रमुख उपस्थिती मृदुला पाटील, प्राजक्ता पाटील, प्राचार्य ओमप्रकाश क्षीरसागर, प्राध्यापक शिंदे व उदगीर परिसरातील कनिष्ठ महाविद्यालयातील अध्यापन कार्य करणारे शिक्षक वृंदाची निवड करण्यात आली होती. त्यात विवेकवर्धिनी महाविद्यालय माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय शिरोळ जानापूर, प्राध्यापक सौ वर्षा गंगाधर बिरादार, शंकर माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा उदगीर, प्राध्यापक रामचंद्र विश्वनाथ घटकार, शिवाजी ज्युनियर कॉलेज हरंगुळी, प्राध्यापक बालाजी शेषराव बावळसुरे, समर्थ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय एकुर्गा रोड, प्राध्यापक सुनील काशीराम राठोड, उद्धेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सावरगाव, प्राध्यापक विजयकुमार बाबूराव बेलुरे, माधवराव महाडीवाले उच्च माध्यमिक विद्यालय कोनाळी, प्राध्यापक संजीवकुमार चतुर्राव बिरादार, लोणेश्वर कनिष्ठ विद्यालय लोणी, प्राध्यापक संतोष निवृत्ती सगर, श्यामलाल ज्युनियर कॉलेज उदगीर, प्राध्यापक पांडुरंग बालाजी फुले, संत स सावता माळी ज्युनियर कॉलेज दावणगाव, प्राध्यापक शैलेश बालाजीराव माने, महात्मा गांधी ज्युनियर कॉलेज आंबेगाव, प्राध्यापक गुणवंत अण्णाराव काळगापुरे, पंडित जवाहरलाल नेहरू उच्च माध्यमिक विद्यालय तोगरी, प्राध्यापक राजकुमार आत्माराम सगर, चवळा चंगळा माता उच्च माध्यमिक आश्रमशाळा जानापूर, प्राध्यापक शिवाजी मर्यप्पा देवनाळे, पद्मावती उच्च माध्यमिक विद्यालय गुडसूर. हा सन्मान सोहळा दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी चैतन्य सभागृह, कैलासवासी बापूसाहेब पाटील एकंबेकर महाविद्यालय उदगीर येथे संपन्न संपन्न. संयोजक शिक्षक गुणगौरव पुरस्कार समिती या प्रसंगी उपस्थित होते.
डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या एकशे छत्तीसाव्या जयंतीच्या अनुषंगानं गावाच्या बाहेर शोषित उपेक्षित समाजामध्ये जीवन जगणारे जे कोणी आमचे कर्मचारी भाऊ आहेत, या चौदा शिक्षकाचा या परिवाराच्या वतीनं सत्कार झाला. हे सर्वप्रथम माझं भाग्य समजतो आणि या माझ्या कॉलेजच्या परिवाराला मी धन्यवाद देतो.
साहेब, माननीय प्राचार्य डॉक्टर विजयकुमारजी पाटील साहेब गणेशपूरकर, त्यांचा आणि माझा स्नेहसंबंध एकोणीसशे नव्वद ते आजपर्यंत चौतीस वर्षापासून माझा आणि त्यांचा पारिवारिक संबंध आहे. कारण ते माझे मोठे भाऊ आहेत, माझे मार्गदर्शक आहेत. दुर्दैव माझं एवढंच आहे सर की जी पाटील साहेबांनी मला इंग्रजी घ्यायला लावलं, यथा कदाचित माझ्या जर घरचा परिवार शिकलेला असता तर मी सायन्स घेतला असतो आणि तुमच्या हाताने मी शिकला असतो, पण ते मला भाग्य लाभलं नाही. जर काळानं मला संधी दिली तर मी काळाला एकच विनंती करणार, परत मला या भारत मातेच्या कुशीमध्ये दुसऱ्यांदा जन्म घाल, परत मला सायन्सला घाल आणि विजयकुमार पाटील साहेबांचा मला एक शिक्षक होऊ दे, एक सदस्य होऊ दे.
मला राहावं लागेल.
साहेब, आमचं भाग्य आहे की तुमच्यासारखी माणसं इथे जिवंत आहेत. मी जास्त बोलणार नाही, कारण या कॉलेजचं मला दुसरं एक भाग्य आहे. साहेब, मी पाचव्यांदा पीएचडी करतोय आणि तेही तुमच्या कॉलेजच्या शिंदे सरांच्या हाताने. लोकांचा एक गैरसमज असा होईल की पाचव्यांदा पीएचडी कोण करतो बाबा, कारण मला राजकारणाचा नाद असल्यामुळं दोन हजार सात ते आजपर्यंत राजकारणामध्ये सर चौथ्यांदा मी स्नॅपसेस थांबवलो, पाचव्यांदा विद्यापीठात दाखल केलं. मी का सांगू लागलो, त्याला ऊर्जा लागती सर. जिद्द आणि आत्मविश्वासाच्या बळावर माणसाला जग जिंकता येतं हे मीच बोलत नाही. प्लेटो, अरिस्टॉटल, शेक्सपियर, व्होल्टेअर आणि कॅन्डीड सारखे महामानव या देशात आणि पृथ्वीतलावर बोलले. सर, मी लहान कोणी मोठा घास मी जास्त बोलत नाही, पण एक मात्र मला आवर्जून बोलायचं आहे. मुडपे सर म्हणाले की हा पुरस्कार सर्वात मोठा आहे. सर, या वर्षी मी ए पी जे अब्दुल कलाम आझाद साहेबांची आम्ही जयंती साजरी केली आणि मी राष्ट्रपती पुरस्कारासाठी मी अर्ज केला, पण क्षुल्लक कारणास्तव या वर्षीचा पुरस्कार मला भेटू शकला नाही. मी दाव्यानिशी सांगतो, कारण सर्वपल्ली राधाकृष्ण माझ्या पुढे आहेत. दोन हजार पंचवीस आणि सव्वीसचा पुरस्कार प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव देवनाळे घेणार हे मी तुम्हाला आत्मविश्वासानं सांगतो. आम्ही माणसात राहणारी माणसं आहोत. सरांनी खूप अत्यंत हृदयाला भिडणारी कविता बोलून दाखवली, पण मी हिमांशू कुलकर्णी साहेबांच्या कवितेच्या दोन ओळी मी या ठिकाणी सांगणार. विजयकुमार पाटील साहेब, तुमच्यानंतर तुमच्या घरात एवढा चांगला विद्वान बोलका माणूस भेटेल की नाही मला शंका होती, पण या आमच्या कॉलेजच्या सदस्या प्राजक्ताताई पाटील साहेब, तुमच्याच वंशाचा एक दिवा आहे आणि मला खूप आनंद वाटला की माझ्यासारखा सामान्य माणूस तुमच्या पुढे काय बोलावं.
म्हणजे हृदयावर घाव ठोकेल असे त्यांनी विधान या ठिकाणी करत होते. प्राजक्ताताई, तुम्ही जर हेच विचार या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या पुढे बोलला असता तर तुमच्या पाठीवरती थाप मारून सांगितले असते की तुम्ही बापूसाहेब एकंबेकर साहेबांशी तुम्ही नात आहात का? अभिमान वाटतो आम्हाला, कारण हिमांशू कुलकर्णी साहेबांनी कविता रचली असं, त्या कवितेचं पहिली ओळ होती, अंधार फार झाला पण ती जपून ठेवा. दुसरी ओळ त्यांची अशी आहे, शिशिरातल्या हिमात गोठतील श्वास आता, अंधार फार झाला पण ती जपून ठेवा. प्रत्येकाची अशी ओरड आहे की समाज बिघडत चालला, समाज बिघडत चालला, समाज बिघडत चालला, याला कोणीतरी उभं करा. बोलत असताना माझे परममित्र राम बोरगावकर सर म्हणाले की मी पण एक शिक्षक होतो सर. या इथल्या संशोधकाला जर आम्ही उभं केला, डॉक्टरला जर आम्ही उभं केला, इंजिनियरला जर आम्ही उभं केला, इंजिनियर एखादी इमारत बांधत असताना त्यांच्या इमारतीचा जर पाया ढासळला तर लोक बोलतील का हे इंजिनियर बरोबर नाही. एखादा डॉक्टर समाजाला इंजेक्शन देत असताना एखादा जर रोगी दगावला तर त्यांच्याकडे कोणी पाहत नाही. मला एक माहित आहे डॉक्टर साहेब की या समाजामध्ये कोणीही आणि किती फाटका शिक्षक असो, शिक्षक पुढे आल्याबरोबर प्रत्येक लोकांचा हात आपल्या डोक्यापर्यंत जाताना सांगतं की हा माझा शिक्षक. एवढा मोठा आत्मविश्वास आजही शिक्षकांकडे आहे, म्हणून ती गोष्ट आमच्यासाठी जपणं अत्यंत महत्वाचं आहे. माझे मार्गदर्शक शिंदे सर म्हणाले की सर्व दूरपर्यंत ही बातमी पोहोचवण्यासाठी ज्या लोकांनी काम केलं त्या लोकांचा या ठिकाणी सत्कार होणं महत्वाचं आहे. माझे मोठे भाऊ अंबादाजी अमरपुरे आहेत, माझे छोटे भाऊ बसवराजी डावळे आणि नाईक सुधाकर ही तीनही माणसं या ठिकाणी आहेत. जीवाचं रान करून या पांढऱ्या मातीचं वैभव महाराष्ट्रामध्ये नेण्यासाठी ही तीन शिलेदार खूप मोठ्या भूमिकेतून या ठिकाणी काम करते, त्यांचा सत्कार या ठिकाणी झाला, मला आनंद वाटतो. सर, एका माणसाने विधान करत असताना त्यांनी बोलले की एखाद्या राष्ट्राचा विकास झाला हे कसं ओळखावं. एक कोणीतरी माणूस पुढे आला आणि तो म्हणाला की ज्या देशामध्ये बुलेट ट्रेन आल्या त्या समाजाचा राष्ट्राचा उद्धार झाला झाला असं समजावं. ज्या देशामध्ये मोठ्या प्रमाणात इंजिनियर झाले, डॉक्टर झाले, आय जी झाले, डी I जी झाले, कमिशनर झाले, संशोधक झाले, असा देश बलशाली समजावा. पण सर्वपल्ली राधाकृष्णन सर म्हणाले, मी तर ही गोष्ट मान्य करणार नाही बाबा. ज्या देशामध्ये लढाऊ विमान आले, जहाज आले, बुलेट ट्रेन आले, इंजिनियर झाले आणि डॉक्टर झाले, तो देश सुधारला असं म्हणत नाही. तर ज्या देशामध्ये विद्वानाच्या फळीबरोबर, ज्या देशात विद्वानाच्या फळीबरोबर संस्कारक्षम फळी निर्माण होईल तो देश सर्वात बलवान समजतो, त्याचं नाव आहे भारत देश.
म्हणून सर्वपल्ली राधाकृष्णन साहेब, तुम्ही केवळ शिक्षक नाहीत तर संस्काराची पिढी निर्माण करणारं भारतातील सर्वात बलशाली विद्यापीठ म्हणून सर्वपल्ली राधाकृष्णकडे पाहावं लागेल. एवढी उत्तुंग माणसं माझ्या देशात जन्मली आणि त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं माझ्यासारख्या पामराला या ठिकाणी सत्कार करून घेता आला, मला आदर्श शिक्षक होता आला. हे जरी भाग्याची बाब असली तरी बसवराज सर्वात मोठी जिम्मेदारी आमच्याकडे पडली. कारण पाटील साहेब, गडीच्या वाड्यातली मुलगी घराच्या बाहेर आणि वाड्याच्या बाहेर पाऊल टाकल्यानंतर त्या बाईचा जर पदर ढळला तर कोणीतरी म्हणतो की पाटलाच्या सुनेचा पदर ढळला. शिक्षकाचा पाऊल जर थोडा जरी ढळला तर लोक तुमच्या देशाला बोलणार नाही, तुमच्या आदर्श शिक्षकाकडे बोलतो. एवढी मोठी पत आणि प्रतिष्ठा या शिक्षकाकडे आहे. म्हणून आमच्या डोक्यावर असलेला आदर्श शिक्षकाचा पदर ढळणार नाही याची खबरदारी देखील आम्हाला घ्यावी लागेल. कारण आजही बोलत असताना सर म्हणाले की शिक्षकाची चूक झाली की सर्व काही होतं. लहान लेकराला तुम्ही बघा, बाप हातामध्ये खोरं घेऊन दाढी करू लागला की लेकरू काहीतरी लाकूड घेता आणि आपल्या गालावरनं फिरवतो. बाप हातामध्ये पेन घेऊन बसला की लेकरू घेऊन बसतं. लेकरू फक्त आणि फक्त आपल्या बापाकडे पाहतो आणि घराच्या बाहेर गेल्यानंतर आपल्या शिक्षकाचं अनुकरण करतो. म्हणून तुम्ही कितीही सांगा, एखाद्या लेकराची माय I G D I G commissioner असली आणि तो जर बाप बोलू लागला दोन अधिक दोन बरोबर चार असतं आणि शिक्षकानं नजर चुकीनं दोन अधिक दोन बरोबर पाच सांगितलं तर आयजीला सांगतो, डॅडी तुमचं चुकलं, दोन अधिक दोन बरोबर चार होत नाही पाच होते. तो शिक्षक म्हणतो मी आयजी आहे राजा, दोन अधिक दोन बरोबर चार होतात. त्याला सांगतोय डॅडी तुम्ही कलेक्टर असताल, आयजी असताल, तुमच्यावर माझा भरोसा नाही. प्राजक्ता मॅडम मला सांगितलं की दोन अधिक दोन बरोबर पाच आहे. एवढा मोठा जर आत्मविश्वास जगात कुणावर असेल तर त्याचं नाव आहे शिक्षक. म्हणून शिक्षकांनी चूक जरी केली तर सांगतो की शिक्षक हा माझा शिक्षक हा माय माझी मायचा आहे. शिक्षक हा एवढा आत्मविश्वास दुसरा कुणावरही नाही. म्हणून ती आमची मोठी जिम्मेदारी आहे. बोलत असताना सर मला दोन वेळेस म्हणाले विजयकुमार पाटील साहेब, केवळ ते या संस्थेचे सचिव नाही, तब्बल या उदय शिवाजी कॉलेजमध्ये तीस वर्ष सिनियर प्राध्यापकी झाल्यानंतर आंध्र प्रदेशाच्या सीमेवर बारा वर्ष त्यांनी प्राचार्य म्हणून काम केलं आणि नंतर एकंबेकर पाटलाचे जावई या संस्थेचे सचिव झाले. खूप मोठा वारसा आहे का गडीच्या वाड्यातली ती माणसं आहे, पण सर्वसामान्य माणसाला शोषित, उपेक्षित, आधी दलिवाची जे कोणी उपेक्षित राहिले अशा उपेक्षित माणसाचे अश्रू पुसण्यासाठी साहेब तुमचा हात आजही या ठिकाणी तत्परतेनं पुढे येतो. लता दिदी ती मॅडम आहेच आमची, लता दिदी देशाची कोकिळा झाली आणि लता मॅडम आमच्या शिवाजी कॉलेजच्या त्या एका नामवंत प्राध्यापक आहेत. त्यांनी हिंदी शिकू लागले की कितीतरी विद्यार्थी उभं राहून शिकायचे. त्यांची कन्या जेवढ्या मोठ्या विद्वतेनं उभ्या आहेत मॅडम, खरा तर तो सत्कार यांच्या पुढं जे कोणी आम्ही चौदा शिक्षक आहोत, चौदा शिक्षक आम्ही ठराव करू आणि दोन हजार पंचवीस ला सर्वप्रथम आम्ही प्राजक्ता मॅडमचा सत्कार करून आम्ही त्यांच्या ऋणातून मुक्त होऊ. एवढंच बोलून मी या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद.
उपस्थित आहोत. शिक्षक दिन आपण का साजरा करतो हे सगळ्यांनी भरपूर सांगितलेलं आहे. शिक्षकांचं जे अनन्य साधारण महत्त्व जे आहे त्याबद्दलही बरंच काही आपण ऐकलोय, बऱ्याच मान्यवरांनी सांगितलंय. मी माझं काही मनोगत मध्ये दोन शब्द सांगू इच्छिते, कारण की मी सुद्धा एक शिक्षिका आहे. माझं नाव प्राजक्ता विजयकुमार पाटील. मी एक माध्यमिक शिक्षिका म्हणून विद्यावर्धिनी हायस्कूल उदगीर येथे मागील दहा वर्षापासून मी या हा संकुलात, विद्यावर्धिनी संकुलात ज्ञानदानाचं मी काम करते. आणि इतके वर्ष शिकवत असताना बऱ्याच गोष्टी मला असं जाणवतात की आपण जेव्हा आज समाजामध्ये जे काही सुरू आहे ते आपल्याला वर्तमानपत्र किंवा जे काही टी व्ही चॅनल्स आहेत, मीडिया आहे, त्यामार्फत आपल्याला कळत असतं, आपण त्यावर बोलत असतो आणि वरवरचं बोलतो आपण, पण या सगळ्याला कारणीभूत काय आहे, कोण आहे, याच्या खोलापर्यंत आपण जात नाही. एक समाज म्हणून आपण बोलायला पाहिजे आणि आपण विचारही करायला पाहिजे. जसं की शिक्षक हा राष्ट्र निर्मितीचं काम करत असतो, मग पहिली शिक्षिका किंवा पहिला शिक्षक कोण असतो? लहान मुलांचं जे जो जो प्रवास असतो आपला, आपल्या आयुष्याचा जो प्रवास असतो तो अगदी आपल्या घरापासून सुरू होतो आणि पहिली शिक्षिका तर आईच असते. मग हे आपल्या सगळ्यांचं एकत्रित दायित्व नाही का? शिक्षकांचं तर आहेच आहे. भारतीय संस्कृतीमध्ये शिक्षक किंवा शिक्षकाला अनन्यसाधारण महत्त्व दिले. मातृ आणि पितृ यानंतर जर कुणाला महत्त्व दिले तर ते गुरुला दिले. म्हणूनच आपण अगदी हात जोडल्यानंतर पहिलं देवाच्या समोर जेव्हा केव्हा आपण हात जोडतो तेव्हा आपण गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः असंच म्हणतो. मग गुरु तर आपल्या घरातच आहे, आई आपली गुरु आहे, वडील आपले गुरु आहेत आणि मग नंतर आपले नंतरचे जे गुरु असतात ते आपले शिक्षक असतात. मग आज आता या कार्यक्रमानिमित्त कैलासवासी बापूसाहेब पाटील एकंबेकर महाविद्यालयातर्फे जे शिक्षक गुणगौरव सोहळा आज जो आयोजित केलाय त्या कार्यक्रमामध्ये अनेक चांगल्या शिक्षकांची निवड करून त्यांना पुरस्कार प्रदान केला गेलेला आहे. त्यांच्यासोबत त्या सगळ्या शिक्षकांचे जे बॅकबोन्स आहेत म्हणजे त्यांच्या धर्मपत्नी त्या सुद्धा इथं आलेल्या आहेत. त्यांचं पण खूप अनन्यसाधारण महत्व आहे मला असं वाटतं, कारण की मला माहिती आहे की शिक्षकी पेशामध्ये असल्यामुळे मला माहिती आहे की वर्गामध्ये शिकवताना किती एनर्जी लागते, किती एक उत्साह लागतो आणि त्या एनर्जीसाठी, त्या उत्साहासाठी आधी पोटात काहीतरी असायला पाहिजे. <laughs> डोक्यात आहे पण पोटातही काहीतरी पडणं आवश्यक आहे. आणि माझ्या एक अभ्यासानुसार माझं एक ऑब्झर्वेशन की सगळे जे पुरुष शिक्षक आहेत ते खाऊन पिऊन येतात मस्त गरम गरम, आणि ते खाऊ घालण्याचं काम त्यांना त्यांच्या सौ करत असतात. त्यामुळे त्या सौ ही इथे आल्या आणि त्या सौंनाही त्यांचंही मी खूप खूप अभिनंदन करते. पण आणि पुन्हा माझ्या मुद्द्याकडे येते की खरी शिक्षा, खरं शिक्षण आई वडिलांपासून सुरू होतं. राष्ट्र निर्मिती करायची आहे, ज्या राष्ट्रात आपण राहतो, ज्या समाजामध्ये आपण राहतो त्या समाजाची निर्मिती तर करायचीच आहे. मी नेहमी विद्यार्थ्यांना म्हणत असते की आता तुम्ही पुढची पिढी आहात, आम्ही आता आम्ही मागचा प्रवास करतोय, तुम्ही पुढचा प्रवास करताय. जसजसं आपलं वय वाढत चाललंय तसं तसं आपण मागचाच प्रवास करतोय आणि जी लहानाची मोठी होत आहेत ते पुढचा प्रवास करतायत. मग पुढचा प्रवास करतायत म्हणजे काय, तर येणारं भविष्य त्यांच्याच हातात आहे. मग आपल्याला कसं भविष्य बघायचंय आपल्या समाजाचं, आपल्या राष्ट्राचं, हे जर आपल्याला म्हणजे विचार आपल्या डोक्यात येत असेल, आपल्याला कळत असेल तर घरापासून आपण सुरुवात करूयात. आपण सगळेच जण जिजाऊ बनू शकतो, आपण सगळेच जण शहाजी राजे बनू शकता आणि फक्त केवळ शिक्षकांच्याच खांद्यावर राष्ट्रनिर्मितीची जबाबदारी सोपवण्याऐवजी सगळ्यांनीच आपण एकत्रितरित्या ही जबाबदारी उचलली पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे.